नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. अतिशय आनंदाची बातमी आहे, शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तालुक्याची यादी आपल्याजवळ आलेली आहे. संपूर्ण तालुक्याची यादी, पात्र शेतकरी संख्या या ठिकाणी आपण पाहणार आहोत. रक्कम किती मिळणार आहे ते देखील आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तुमचा देखील तालुका यामध्ये आहे का नाही खाली आम्हाला नक्की कमेंट करा. आणि मित्रांनो, हा कोणत्या सालचा पीक विमा आहे ते व्हिडिओच्या शेवटी मी सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ठिकाणी आपण तालुका, त्यानंतर पीक विमा भरलेले शेतकरी आणि किती शेतकऱ्यांना हा पीक विमा मंजूर झाला आहे त्याची संख्या या ठिकाणी दिलेली आहे. त्यानंतर किती रक्कम आली आहे ते देखील या ठिकाणी सांगितलेलं आहे. बघा, वैजापूर तालुक्यासाठी एक लाख ब्याऐंशी हजार पाचशे एकाहत्तर शेतकऱ्यांनी पीक विमा काढलेला होता, मात्र तेहतीस हजार एकोणतीस शेतकऱ्यांना फक्त हा पीक विमा मिळणार आहे आणि त्यासाठी एकोणीस कोटी तेहतीस लाख एकोणसत्तर हजार रुपये या ठिकाणी आलेले आहेत. सिल्लोड तालुका जर बघितलं तर एक लाख सतरा हजार आठशे सत्त्याऐंशी शेतकऱ्यांनी पीक विमा काढलेला होता, मात्र अठ्ठेचाळीस हजार सातशे सोळा शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार असून सव्वीस कोटी चौतीस लाख बासष्ट हजार रुपये या ठिकाणी आलेले आहेत. गंगापूर तालुका जर बघितलं तर एक लाख अकरा हजार आठशे पाच शेतकऱ्यांनी पीक विमा काढलेला होता, मात्र पन्नास हजार सहाशे एक्क्याण्णव शेतकऱ्यांनाच पीक विमा मिळणार असून यासाठी पस्तीस कोटी ब्याऐंशी लाख रुपये या ठिकाणी आलेले आहेत. कन्नड तालुक्यासाठी जर बघितलं तर पस्तीस हजार एकशे त्रेपन्न शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला होता, त्यापैकी फक्त चौदा हजार तीनशे अठ्ठावीस शेतकऱ्यांनाच हा हा पीक विमा मिळणार असून यासाठी एकवीस कोटी सत्त्याण्णव लाख एक्क्याण्णव हजार रुपये या ठिकाणी आलेले आहेत. त्यानंतर पैठण तालुक्यासाठी जर बघितलं तर शहात्तर हजार सातशे सदुसष्ट याच शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला होता, फक्त सव्वीस हजार एकशे तेरा शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार असून यासाठी पंधरा कोटी साठ लाख एकोणतीस हजार रुपये या ठिकाणी आलेले आहेत. छत्रपती संभाजीनगर जर बघितलं तर चौवेचाळीस हजार एकशे शहाऐंशी शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला होता, तर या ठिकाणी फक्त पाच हजार साठ शेतकऱ्यांनाच पीक विमा मिळणार आहे, यासाठी तीन कोटी बहात्तर लाख पंच्याऐंशी हजार रुपये आलेले आहेत. फुलंब्री तालुका जर बघितलं तर चाळीस हजार आठशे सतरा शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला होता, मात्र सव्वीस हजार आठशे सत्याहत्तर शेतकऱ्यांना हा पीक विमे पीक विमा मिळणार असून दहा कोटी चाळीस लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपये या ठिकाणी रक्कम आलेली आहे. खुलताबादसाठी जर बघितलं तर चाळीस हजार आठशे शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला होता, तर सतरा हजार दोनशे एक्क्याऐंशी शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार असून आठ कोटी अकरा लाख एक्क्याण्णव हजार रुपये या ठिकाणी आलेले आहेत. सोयगाव तालुक्यासाठी जर बघितलं तर एकोणचाळीस हजार नऊशे पंच्याहत्तर शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला होता, मात्र तेरा हजार सातशे तीस शेतकऱ्यांनाच हा पीक विमा मिळणार असून बारा कोटी अडतीस लाख सोळा हजार रुपये पीक विमा या ठिकाणी जी काही रक्कम आहे ती आलेली आहे. तर मित्रांनो, हा आहे दोन हजार बावीसचा पीक विमा, दोन हजार बावीसचा खरीप पीक विमा आहे, तो शेतकऱ्यांच्या खात्यावरती आत्ता जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट करा. धन्यवाद.